Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड येथे एकीकडे प्रचाराची सभा तर दुसऱ्या मार्गाने वाळूची वाहतूक जोरात. मुदखेड तालुक्यातील गोदावरी नदीच्या वाळू घाटातून राजकीय संबंध ठेवून अहोरात्र वाळूच्या अवैधरित्या उपसा केला जात असून तीच वाळू सर्वसामान्य मतदारांना खर्चाच्या चौपट रक्कम घेऊन विक्री केली जात आहे. काही मंडळी वाळूच्या धंद्यात गुंतली असून ती सभेच्या ठिकाणी हजेरी लावत आहेत, तर दुसऱ्या मार्गाने वाहतुकीची व्यवस्था करून ती अवैधरित्या गोळा केलेली वाळू सर्वसामान्य मतदारांना चौपट किमतीत ती विक्री करत आहेत. हे प्रकार धक्कादायक असून यात क्रमांक नसलेल्या वाहनांचा वापरही वाढला आहे. नागरिक पाहून हतबल होत आहेत. महसूल व पोलीस याकडे पाहून कारवाई का करत नाहीत याची चिंता मतदार नागरिक करत आहेत. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.